सो हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो आहे. ठीक आहे, तर काही दिवसापूर्वी पुणे महानगरपालिकेने एक वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात दिली होती. ठीक आहे, तर या जाहिरातीमध्ये असं लिहिलेलं होतं की कनिष्ठ अभियंता म्हणजे स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या ज्युनियर इंजिनिअरिंग पदासाठी क्लास 3च्या ज्या जागा आहेत त्या रिक्त आहेत असं म्हणणं होतं त्या महानगरपालिकेचं. ठीक आहे, तर या ठिकाणी त्यांनी एक जाहिरात काढली की त्या जागा भरण्यासाठी 9/1/2024ला हे एक जाहिरात त्यांनी वर्तमानपत्रामध्ये टाकली होती. ठीक आहे, तर या जाहिरातीमध्ये काय डिटेल्स माहिती दिली आहे ते आपण बघूया. ठीक आहे, तर या ठिकाणी असं सांगितलं आहे की पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील कनिष्ठ स्थापत्य वर्ग 3मधील रिक्त असणारी पदे सरळ सेवेच्या प्रवेशाने जाहिरात क्रमांक ही दिलेली आहे आणि या ठिकाणी 9/1/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे, तर नेक्स्ट अजून काय म्हटलं आहे त्यांनी आपण बघूया. ठीक आहे, तर ही जाहिरातीबद्दल त्यांनी ॲड दिली आहे की कधी प्रसिद्ध वगैरे झालेली आहे. ठीक आहे, तर या प्रसिद्ध जाहिरातीमध्ये, ठीक आहे, प्रस्तुत जाहिरातीमधील पद हे अभियांत्रिकी सेवेमधील आहे. म्हणजेच काय, अभियांत्रिकी सेवेमधील म्हणजेच की हे इंजिनिअरिंगची पदं वगैरे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, तर त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार आवश्यक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, तसेच प्रस्तुत भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरता ही जाहिरात देण्यात येत आहे. ठीक आहे, उपरोक्त जाहिरातील अनुषंगाने रिक्त पदांचा तपशील, पदांकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी, वयोमर्यादा, परीक्षा शुल्क म्हणजेच काय, तर या ठिकाणी बघा, म्हणजेच या पोस्टसाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असेल. ठीक आहे, त्याच्यानंतर वेतन श्रेणी म्हणजे पेमेंट वेजेस काय असेल. ठीक आहे, वयोमर्यादा म्हणजे एज लिमिट काय असेल, परीक्षा शुल्क म्हणजेच काय, तर या ठिकाणी एक्झाम फीज वगैरे किती असेल आणि अर्ज करण्याची तारीख वगैरे किंवा अर्ज कुठे करायचा हे. ठीक आहे, ही प्रत्येक जी बाब आहे तर ही 16/1/2024 रोजी, ठीक आहे, ही जाहिरात नव्याने एकदा पुन्हा प्रसिद्ध होणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, तर अजून काय बघूया यांचं डिटेल्समध्ये मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे, तरी पण मेन मेन पॉईंट बघा, लक्षात घ्या काय आहे तर. ठीक आहे, तर पुणे महानगरपालिकेची वेबसाईट म्हणजेच ही जी दिलेली आहे pmc.gov.in या लिंकवर तुम्ही 16 तारखेला म्हणजे मंगळवारी तुम्हाला हे चेक करायचं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा आणि 16/1/2024 रोजी डिटेल्स ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे. ठीक आहे, तर तोपर्यंत तुम्ही स्टडी वगैरे चालू ठेवा. ठीक आहे, आणि ही एक मोठी संधी आहे. ठीक आहे, ही एक मोठी संधी आहे तुम्हाला जर का ज्युनियर इंजिनिअरिंगची पोस्ट वगैरे जर का पाहिजे असेल, ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही स्टडी करायला काही हरकत नाही. ठीक आहे, तर मेन मेन पॉईंट एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, तर आणि आपण जर नवीन असाल या आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपले असेच नवनवीन व्हिडिओ रोज प्राप्त होतील. ठीक आहे, तर thank you so much guys.